नमस्कार, मी राजश्री मधुकरराव कोलखेडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद अकोला. आपणास सांगू इच्छिते की राज्यात 28 जूनपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. सर्वां महिलांचा आर्थिक विकास व्हावा, महिला सर्व क्षेत्रामध्ये स्वावलंबी व्हाव्यात आणि त्यांचा आहार व आरोग्यासाठी एक हमी देण्यासाठी हा शासनाची ही अत्यंत महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांनी, पात्र महिला भगिनींनी एक नारी शक्ती दूत ॲप आपल्या प्ले स्टोअरला जाऊन इन्स्टॉल केले तर स्वतःही नोंदणी करू शकतात. आपल्या एरियातील अंगणवाडी ताई, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, बचत गटाचे अध्यक्ष, बचत गटाच्या सचिव यांच्यामार्फत नोंदणी केली तरीही चालू शकते. यामध्ये काही अटी शर्ती आहेत की जसे वय 21 वर्ष ते 65 वर्ष असावे, कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असतील तरीही चालेल. आपल्या आधारवरची नाव नोंदणी जशीच्या तशी करायची आहे. आपले बँक डिटेल्स सदर अर्ज भरताना टाकायचे आहेत. बँक डिटेल्सला आपला आधार सीडिंग असणं अत्यंत गरजेचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत दरमहा 1500 रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. सर्व जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिला भगिनींना पुनश्च मी विनंती करते की नारी शक्ती दूत ॲपवर आपला अर्ज आपण स्वतः भरू शकता किंवा आपल्या जवळील अंगणवाडी ताई, ग्रामसेवक यांच्याकडून, वार्ड अधिकारी यांच्याकडनं, बचत गटाचे अधिकारी यांच्याकडनं सेतू मार्फत सुद्धा भरू शकता. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि पात्रतेच्या अटी शर्ती सर्व ठिकाणी जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर्स लावलेले आहेत, त्या समजून घेतल्या तर आपण स्वतःही आपला अर्ज नारी शक्ती दूत ॲपवर भरल्या जाऊ शकते. तरी या अटी शर्तीनुसार जास्तीत जास्त महिलांनी अप्लिकेशन ऑनलाईन भरावं. ऑनलाईन भरताना एक OTP येतो, तो OTP सदर ॲपवर आपल्याला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर फॉर्म सबमिट होतो. जर सेतूमार्फत असेल, अंगणवाडी ताईकडनं असेल, बचत गटांच्या अध्यक्ष सचिवांकडनं असेल, वार्ड अधिकाऱ्यांकडनं असेल, एक पात्र लाभार्थ्यांची यादी तयार होईल आणि आपल्याला फॉर्म सबमिट झाल्यानंतर एक मेसेज आणि नंबर येईल. सबमिट केल्यानंतर सक्सेसफुल जर आलं तर आपला अर्ज नारी शक्ती दूत ॲपवर सक्सेसफुल झाला आहे असे समजावे. आणि पुन्हा विनंती करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्व जिल्ह्यात सर्व महिलांनी, पात्र महिलांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.